नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण लोणार गोमुखधार व जगप्रसिद्ध लोणार सरोवराची माहिती आपण घेतली. जर आपण हे video बघितले नसेल तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आपण आता बघणार आहोत लोणार गावाचे मधोमध वस्तीमध्ये असलेले प्रसिद्ध आणि विख्यात दैत्यसुदन मंदिर. हे मंदिर सरोवराच्या काठापासून अवघे 500 ते 600 मीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी आल्यानंतर मंदिराच्या परिसराच्या आजूबाजूला वस्ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आम्ही मंदिराच्या बाहेर असलेले गेटमधून आत प्रवेश केला तर तोच माझी प्रथम नजर पडली ती दैत्यसुदन मंदिरावरती. आम्ही मंदिराच्या दिशेने समोर चालायला लागलो. प्रथम हे मंदिर संपूर्ण चौबाजूला बाहेरून बघितले. मित्रांनो, मंदिराचे कोरीव काम आम्ही जाऊन बघितले तर खजुराहो मंदिराची आठवण येते, कारण येथील मंदिरावरील कोरलेले शिल्प. हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले हे प्राचीन मंदिर असून या संपूर्ण मंदिरावरती बाहेरून 184 शिल्प कोरलेली आहेत. कोरीव शिल्पावरती बारकाईनं निरीक्षण केले असता बरेच शिल्प हे तुटलेल्या अवस्थेत आहे. दैत्यसुदन मंदिर हे चालुक्य काळातील आहे असे सांगण्यात येते. राजा विक्रमादित्य सहावा याने त्यांच्या पत्नीच्या आग्रहास्तव हे मंदिर बांधलेले आहे असे काही तज्ज्ञ म्हणतात. शिल्पकार त्रिभुवन कीर्ती यांच्या आराखड्यानुसार हे मंदिर बांधण्यात आलेले आहे असे सांगण्यात येते. या मंदिराचे एक वैशिष्ट्य असे आहे की यावरील ह्या मूर्त्या ज्या आहेत त्यात एक भंग, द्विभंग व त्रिभंग. हे मंदिर घडवण्याकरता जे कारागीर इथे राजाने बोलाविले होते त्यांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था इथेच केलेली होती. कारागिरांना जो मोबदला दिला जायचा तो असा की ते जे दगडी कोरीव काम केल्यावरती जो किस निघायचा त्या किसाचे वजन करून त्यांना मोबदला दिला जायचा. या शिळा अशा काही कोरलेल्या आहेत की यामधून धार्मिक शिक्षण मिळते, कारण या शिल्पामध्ये रामायण, महाभारत तसेच अनेक पौराणिक कथा कोरलेल्या आहेत.
लोणार सरोवरामध्ये जसे चुंबकीय आकर्षण असणारे दगड पाहिले तसेच दगड येथे सुद्धा आहेत. जसे या दगडावरती दुसरा दगड आदळला असता लोखंडासारखा आवाज निघतो. या मंदिराकडे लक्षपूर्वक बघितले तर हे मंदिर जमिनीपासून उंचावर आहे. एकूण 7 थर मिळून हा उंचवटा तयार केलेला आहे. प्रत्येक थरावरती वेगळी आकृती कोरलेली आहे आणि या आकृत्या संपूर्ण मंदिराभोवती आहे. यामध्ये प्रत्येक थराची वेगळी माहिती आहे. मित्रांनो, यामध्ये खालून पहिल्या थरावरती आपणास दिसत आहे रांगोळी डिझाईन, दुसऱ्या थरावरती आहे मोराची डिझाईन, तिसऱ्या थरावरती दिसत आहे गोपद्माची डिझाईन. पूर्वीच्या काळात खेड्यापाड्यात बाया रांगोळी काढल्याशिवाय दिवसाची सुरुवात करत नसत. खालून चौथ्या थरावरती आहे हंस. हंस हे ब्रह्मदेवाचे वाहन आहे. खालून पाचव्या थरावर आहे कमळाचे फूल, जे भगवान विष्णूचे आवडते फूल आहे. खालून सहाव्या स्थानावर आहे कीर्तिमुख, जे की भगवान शंकराचे आवडते भक्त आहे. जर तुम्ही चौथा, पाचवा, सहावा थर लक्षपूर्वक पाहिला तर ब्रह्मा, विष्णू, महेश यांची योग्य सांगड घातलेली आहे असे इथे दिसते. सातवा थर हा काही लोक आनंद व्यक्त करताना दिसत आहे. असे म्हणतात की भगवान विष्णूने लवणासुराचा वध केल्यानंतर लोक आनंद साजरा करताना या शिल्पामध्ये दाखवलेले आहे. याला म्हणतात त्रिपुरुष मठ. या मंदिरामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पुरातन मूर्ती होत्या. यामध्ये विष्णूच्या मूर्तीच्या जागी गरुडाची मूर्ती बसवलेली आहे. या मंदिराला सूर्य मंदिर असे सुद्धा म्हटले जायचे असे सांगतात, कारण मंदिराच्या मागे थोडे उंचावरती मध्यभागी सूर्यदेवाची मूर्ती आहे. या मूर्तीच्या बाजूला सूर्यदेवाच्या दोन पत्नी आहेत, उषा आणि प्रत्युषा. या मूर्तीच्या पायाकडे बघितल्यावर असे लक्षात येते की मूर्तीच्या पायामध्ये बूट घातलेला आहे. याचे कारण असे आहे की अशा मूर्ती राजस्थानमध्ये आढळतात. तेथे उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून काळजीपोटी मूर्तीच्या पायामध्ये असे बूट कोरलेले आहेत असे सांगतात.
आता आपण जाणून घेणार आहोत हे मंदिर काही वर्षा अगोदर मातीच्या ढिगाराखाली का लपवून ठेवले होते. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की 2018 मध्ये पार्थिके यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये असे सांगण्यात येते की मुस्लिम राजवटीच्या काळामध्ये भारतावर अनेक मुस्लिम राजे आक्रमण करत होते. त्यापैकी एक होता मोहम्मद घौरी. याने भारतातील अनेक मंदिरावर धाडी टाकल्या, कारण मंदिरामध्ये मौल्यवान वस्तू, दागिने, मूर्त्या होत्या. त्यांना माहीत झाले की जसे भारतातील मोठ्या मोठ्या मंदिराप्रमाणे लोणारमध्ये सुद्धा एक खूप प्रसिद्ध मंदिर आहे. तेव्हा त्यांच्या एका तुकडीने या मंदिरावर हल्ला केला, परंतु तेथील लोकांनी या मंदिराला वाचवण्यासाठी त्या सैन्यासोबत युद्ध करून त्यांना परतवले. पुढे 12व्या शतकामध्ये अल्लाउद्दीन खिलजीच्या एका तुकडीने या मंदिरावरती हल्ला करण्याचे ठरवले, परंतु येथील लोकांनी मंदिरातील मूर्ती काढून घेतली व मंदिराला एका मातीच्या ढिगाऱ्याखाली लपवून टाकले. कालांतराने काही वर्षे लोटली गेली आणि यानंतर लोकांना इथे मंदिर लपवून ठेवलेले आहे हे लोक येथील विसरून गेले. नंतर या मंदिराचा शोध लागला असा की लोणार सरोवर परिसरात एक संत आले होते. त्यांना माहीत झाले की लोणार सरोवराच्या पाण्याने त्वचारोग बरा होतो. त्यांच्या पायाला त्वचारोग झालेला होता. याच खाऱ्या पाण्यामुळे त्यांचा त्वचारोग बरा झाला होता. नंतर ते या मंदिर लपवलेल्या मातीच्या ढिगारापाशीच त्यांनी आश्रम बांधायला सुरुवात केली. हे काम चालू असताना त्या मातीच्या ढिगारावर एक गरुड येऊन बसायचा. त्याच ठिकाणी एक प्रार्थना हॉल बांधण्याचे ठरले आणि तेव्हाच कळले की मातीच्या ढिगाराखाली एक मंदिर आहे. ते सुंदर नक्षीकाम असलेले मंदिर पाहून सर्वांचे डोळे मात्र दिपले. आपण मंदिराच्या बाजूला बघितले तर मातीचा ढिगार दिसेल. हीच ती माती ज्या मातीखाली हे मंदिर लपवलेले होते. तुम्ही कधी कीर्तिमुख बघितले का? हे असे आहे कीर्तिमुख. या मंदिराच्या वट्यामधील 7 थरामधील 6व्या थरावरती कीर्तिमुख आहे. आता आपण कीर्तिमुखाबद्दल माहिती जाणून घेऊया. कीर्तिमुखाची प्रतिमा ही अनेक मंदिराच्या चौकटीवरती असते. कीर्तिमुख बद्दल सांगायचे झाले तर हा कीर्तिमुख भगवान शंकराचा उपासक होता, पण तो तितकाच खादाड पण होता. त्याला सतत भूक लागायची. एकदा त्याने भगवान शंकराची कठोर तपश्चर्या करण्याचे ठरवले, पण ही नेहमी लागणारी भूक यावर काय उपाय करायचा? तेव्हा त्याने भगवान शंकराला विचारले, मी खाऊ तरी काय? तेव्हा भगवान शंकराने स्वतःलाच खा असे संतापाने म्हटले. आदेशाप्रमाणे त्याने भगवान शंकराचा तप चालू केला आणि जेव्हा जेव्हा त्याला भूक लागायची तेव्हा तेव्हा तो स्वतःच्या शरीराचा एक लचका तोडून खायचा. भगवान शंकर कीर्तिमुखाला प्रसन्न झाले. तेव्हा बघितले तर कीर्तिमुखाचे फक्त मुंडकं शिल्लक राहिले होते. हे पाहून भगवान शंकर आश्चर्यचकित झाले.
आणि म्हणाले, मी काय बोललो आणि तू हे काय केले? तेव्हा भगवान शंकर कीर्तिमुखाची तपश्चर्या पाहून प्रसन्न झाले आणि त्यांनी कीर्तिमुखाला सांगितले, आजपासून तू प्रत्येक मंदिराच्या शिखरावरती असेल, म्हणजे भक्त प्रथम तुझे दर्शन घेतील, नंतर माझे दर्शन घेतील. तरी कीर्तिमुख नाराजच होता. मी वरती काय हवा खाणार? तेव्हा भगवान शंकर म्हणाले, आजपासून मंदिराच्या चौकटीवरती पण असेल. जेव्हा भक्त मंदिराच्या चौकटीवरती पाय ठेवतील तेव्हा तू त्यांची पाप खा आणि माझं दर्शन घेऊन झाल्यावर त्यांचा अहंकार खाऊन टाक, म्हणजे त्यांचे पाप धुतले जाईल व अहंकार नष्ट होईल. म्हणून कीर्तिमुखाला पाप हरक असेही म्हणतात. मित्रांनो, या 7 पायऱ्या चढून मी निघालो मंदिराच्या आतील दैत्यसुदन मूर्तीच्या दर्शनाला. या ठिकाणी मंदिराच्या चौकटीवरती कीर्तिमुखाचे दर्शन घेतले. कीर्तिमुखाची मूर्ती क्लिअर दिसत नाहीये. मी मंदिराच्या आत आलो. दैत्य म्हणजे राक्षस व सुदन म्हणजे मारणे किंवा विनाश करणे. भगवान विष्णूने लवणासुराचा वध करण्यासाठी बाल अवतार घेतला होता. तेव्हा भगवान विष्णूने लवणासुराचा वध केला होता. दैत्य म्हणजे राक्षस व सुदन म्हणजे मारणे किंवा विनाश करणे, म्हणूनच या मंदिराला दैत्यसुदन मंदिर असे नाव पडलेले आहे. मी या ठिकाणी गर्भगृहात जाऊन मूर्तीचे दर्शन घेतले आणि आशीर्वाद मागितला. भगवान विष्णूच्या पायाखाली लवणासूर विष्णूला हात जोडून मुक्ती मागताना दिसत आहे. तर उजव्या बाजूला माता लक्ष्मीची मूर्ती आहे. या मंदिरामधील ही मूळ मूर्ती नसून ही मूर्ती नागपूरचे भोसले राजे यांनी पाठवलेली आहे. असे म्हणतात या मूर्तीमध्ये धातूचे प्रमाण जास्त आहे. मंदिराच्या गर्भगृहात अंधार असताना सुद्धा माझी नजर गेली ती या मंदिराच्या वरती असलेले गोलाकार छिद्राकडे. यामधून थोडा प्रकाश येत होता. या छिद्राचे एक वैशिष्ट्य म्हणजे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सूर्याची किरणे सरळ छिद्रामधून येऊन मूर्तीच्या पायावरती पडतात. याला किरणोत्सव असे म्हणतात. हे बघण्यासाठी परिसरातील भाविक भक्तांची खूप गर्दी येथे होते, कारण हे वर्षातून एकदाच होते.
या छिद्रामधून पावसाळ्यात एक थेंब सुद्धा पाणी आत येत नाही. हे एक वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे. हे आहे अंतराळ. अंतराळात चार कोपऱ्यावरती चार वेगवेगळी शिल्पे कोरलेली आहेत. डाव्या कोपऱ्यात लवणासुरवध, उजव्या कोपऱ्यात कृष्णगोपिका शिल्प, तिसऱ्या कोपऱ्यात कंसवध, चौथ्या कोपऱ्यात हिरण्यकश्यप शिल्प आहे. अंधारामुळे एवढे स्पष्ट दिसत नव्हते. हा मंदिराचा सभागृह, हा वरील भाग, हा सभागृहामधील उत्तर दिशेकडील दरवाजा, तसेच हा दक्षिण दिशेकडील दरवाजा. हे दोन्ही दरवाजे बंद होते, त्यामुळे सभागृहामध्ये खूप अंधार होता. मंदिराच्या बाहेर आल्यावरती दरवाजाच्या वरती विटांचे बांधकाम केलेले आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी त्यावेळेस अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. त्यामध्ये हे एक मंदिर आहे. उद्ध्वस्त झालेल्या मंदिराचे बांधकाम त्यांनी केल्याचे असे सांगितले जाते. मित्रांनो, लोणार गोमुखधार, लोणार सरोवर भ्रमण व दैत्यसुदन मंदिर हे तीन video बघितल्यावर तुम्ही नक्कीच लोणारला भेट देणार असे मी समजतो आणि आता इथेच मी थांबतो. मित्रांनो, हा video तुम्हाला नक्कीच आवडला असेल. या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.